नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलकडनं काल M B B S B D एसचा चौथा राऊंड जाहीर झालेला होता. या संदर्भामध्ये नोटीस नंबर सव्वीस महाराष्ट्र सी ई टी सेलनं रिलीज केलेली होती. या नोटीसमध्ये जी काही माहिती होती त्या आधारे आपल्याला बेसिकली असं लक्षात आलं की कदाचित हा राऊंड जो आहे तो पोस्टपोन होईल, परंतु जर आपण जे खालचं जे पिटिशन आहे ते जर व्यवस्थित वाचलं तर त्यामध्ये अशा गाईडलाईन आहेत की हे ॲडमिशन जे आहे ते दिलेल्या वेळेनुसारच पूर्ण होतील, म्हणजे सतरा तारखेपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होईल. परंतु या ॲडमिशनचं जे काय भवितव्य असेल तर ही जी काय पिटिशन आहे, रीट पिटिशन आहे, याचा जो काय निकाल असेल त्याच्यावर हे सगळं भवितव्य अवलंबून असेल. तुर्तास अगदी शॉर्टमध्ये हेच सांगायचं आहे की ज्या मुलांना कालच्या राऊंडमध्ये म्हणजे नोट राऊंड फोरमध्ये ज्यांना ॲडमिशन मिळाले असतील, मग ते बी डी एसला असेल किंवा एम बी बी एसला असेल, अशा विद्यार्थ्यांनी तात्काळ या संबंधित कॉलेजला रिपोर्टिंगसाठी जायचं असणार आहे. जे मुलं ऑलरेडी बी एम एस घेऊन बसलेले असतील तर त्यांना पहिले बी एम एस आता कॅन्सल करावं लागेल आणि मग ते एम बी बी एससाठी जाऊ शकतील. काही असे मुलं असू शकतात की ज्यांचं बी एम एस पूर्वी ॲडमिशन झालेलं आहे पण आता त्यांना चांगलं बी डी एस कॉलेज मिळालेलं असेल तर त्यांना पहिले बी एम एस रद्द करावं लागेल आणि मग बी डी एससाठी त्या ठिकाणी संबंधित कॉलेजला जावं लागेल. वेळ अतिशय कमी आहे म्हणून परत एकदा आपल्या सगळ्यांना सूचना आहे, जो शेड्यूल दिलेला होता त्या शेड्यूलनुसारच ही प्रक्रिया होणार आहे. फक्त झालेले ॲडमिशनचं जे काय भवितव्य असेल तर या रीट पिटिशनवर अवलंबून असेल असं आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. सो ज्या ज्या मुलांना ॲडमिशन मिळालेलं असेल अशा मुलांनी तात्काळ संबंधित कॉलेजला संपर्क करायचा आहे आणि उद्या सतरा नोव्हेंबरला सायंकाळी साडेपाच पूर्वी आपली प्रवेश प्रक्रिया पूर्ण करायची आहे. सो महत्त्वाची अपडेट, जे ॲडमिशन मिळालं आहे ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करायची आहे. अवघे दोन दिवस आपल्याकडे आहेत आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ आपण नक्की शेअर करा जेणेकरून कुणाचं शैक्षणिक नुकसान होऊ नये. धन्यवाद.